धनगर आरक्षणावरनं राज्याचं राजकारण सध्या चांगलंच तापलेलं आहे. धनगरांना आरक्षण मिळू नये, घुसखोरी करू नये आदिवासींमुळे, त्यामुळे समस्त आदिवासी बांधव जे सध्या आक्रमक झालेले आहे. मी सध्या नंदुरबार जिल्ह्यातील अक्राणी तालुक्यात आहे. या ठिकाणी धरणं आंदोलनाला सुरुवात झाली आहे. समस्त आदिवासी समुदाय हा आक्रमक झालेला आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. कशामुळे हा धरणं आंदोलन आहे, नेमकं काय मागण्या असणार आहेत?
आज आम्ही आदिवासी विचारमंच सातपुडा परिसर मार्फत धरणे आंदोलनाला बसलेलो आहे. जो काही धनगड आणि धनगर हा जो काही वाद आहे, ह्यावरती धनगर समाजाने मागणी केलेली आहे की अ, जे काही धनगड म्हणून जे जातीचे दाखले दिलेले आहेत आणि व्हॅलिडिटी दिली ते रद्द करावे आणि आम्हाला आदिवासींचं आरक्षण देण्यात यावं, अशी जी सरकारकडे मागणी केलेली आहे. आणि तसंच अ, सत्ताधारी असू दे की विरोधक असू दे, सर्व काही त्यांचे लोकप्रतिनिधी मागणी करत आहे. तर आमचं एकच म्हणणं आहे की धनगर समाजाला शंभर टक्के आरक्षण दिलं तरी आम्हाला काही हरकत नाही, पण त्यांनी आदिवासीच्या आरक्षणमध्ये घुसखोरी करू नये आणि आमचा त्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करतोय. त्यासाठी आम्ही मोठी रॅली काढली. तसंच आज आमची अक्राणी तालुक्यामध्ये आज आम्ही इथं धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहे. आम्हाला सरकारला हीच विनंती आहे की धनगरांना किती टक्के आरक्षण द्या, कोणत्याही योजना द्या, आम्हाला काही फरक पडत नाही, पण आदिवासींचं आरक्षण हवं असेल तर आदिवासींच्या पोटीत जन्माला यावं लागतं आणि तेव्हाच आदिवासींचं आरक्षण मिळतं. ह्यासाठीच आम्ही धरणे आंदोलन बसलेलो आहे. आणि ज्या काही धनगड म्हणून ज्या व्हॅलिडिटी दिलेल्या आहेत त्या अजिबात रद्द करता कामा नये, ही आमची सरकारला विनंती आहे. आणि त्यातच आम्ही जे काही आमचे म निवेदन आहे ते आम्ही प्रशासनाला दिलेलं आहे आणि त्यामध्ये प्रशासनाने अ, त्याच्यावरती पाठपुरावा करावा. आणि सरकारला आमची हीच विनंती आहे की धनगर समाजाची कोणतीही आम्ही घुसखोरी खपवून घेणार नाही, नाहीतर धनगर समाजाचा फक्त हा धरणे आंदोलन हा पहिला टप्पा आहे. नंतर अ, आदिवासी भागामध्ये खूप सारे सरकारच्या योजना चालू आहेत, त्या हळूहळू बंद पण पडतील आणि अ, अनेक गोष्टी आहेत ज्या आदिवासीवरती डिपेंड करतात त्या सर्व काही बंद होतील. ह्या सर्व पूर्ण आपण आदिवासी समाजाप्रती आम्ही तुम्हाला सांगत आहोत. ही आमची निषेध रॅली त्यासाठीच आहे आणि त्यासाठीच आम्ही धरणे आंदोलन बसलो आहे. सरकारला एकच नम्र विनंती आहे की त्यांनी धनगरांना आदिवासीमध्ये कोणत्याही प्रकारचं आरक्षण आम्ही खपवून गेले जाणार नाही. धन्यवाद.
नक्कीच आपण बघितलं, आदिवासींमध्ये धनगरांचं कुठल्याही आरक्षणासाठी आम्ही सगळ्या या गोष्टी खपवून घेणार नाही, असं पवित्रा जो आहे तो आता आदिवासी समाजाने घेतलेला आहे. नंदुरबारहून सागर निकवाडे, Saam T V news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.